नमस्कार मित्रांनो, जय हिंद, राम राम, जय शिवराय. मित्रांनो बघा, आपण 2-4 दिवसापूर्वी पोस्ट टाकली होती की हा लोगो यूज करू नका, बरोबर, कारवाई होणार, या संदर्भात आपण पोस्ट टाकली होती. त्याच्यानंतर आपले फेसबुक सोशल मीडियाला पण ती पोस्ट आपण व्हायरल केली होती. त्याच्यानंतर आपले संघटना आहे त्यांनी पण आपल्याला एक सतर्क केलं होतं की बुवा लोगो वापरू नका, हा कारवाई होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर मित्रांनो बघा, सांगायची गोष्ट कशी आहे, कायद्यात राहा, फायदा होईल, बरोबर. कायद्याचं चौकटीच्या बाहेर जर तुम्ही गेले तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणार, हे 100% माहितीच आहे. हे आपल्या डिपार्टमेंटचं नाही सांगत आहे मी, प्रत्येक डिपार्टमेंटचं वाक्य बोलतोय. मित्रांनो आज मला सांगा, आपल्याला खाकी गणवेश मिळवण्यासाठी भरपूर सुरक्षा रक्षकांनी अक्षरशः म्हणजे अमर उपोषण केले. त्याच्यानंतर अन्नत्याग उपोषण, आपल्या बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी स्वतःची बाजी हे करून म्हणजे अक्षरशः ते गेले बिचारे, आपल्यातून नाही येत ते, आता आपल्यात नाही येत ते, ते गेले. आणि आज त्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा बाकीचं आपण अन्नत्याग वगैरे उपोषण वगैरे बऱ्याच पत्रव्यवहार संघटना वारंवार लढा देत राहिलो. बरेच असे म्हणजे बोलतो ना, आपली जी गेली होती खाकी वर्दी ती परत आपण मिळवली, बरोबर. तर त्याला डाग किंवा ते परत जायला नको म्हणून आपल्याला या अशा गोष्टी ज्या आपल्या कायद्याच्या बाहेर आहेत त्या करायच्याच नाही मित्रांनो. आज नाही पण भविष्यात होणार कारवाई चान्सेस आहेत, बरोबर. मित्रांनो आज बघा, अजूनपर्यंत ठाणे जिल्ह्यामध्ये अर्ध्या सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश वाटप करण्यात आलेला आहे आणि अर्ध्यांना वाटप करण्यात आलेला नाही आहे. प्रोसिजरमध्ये काम चालू आहे. टेंडर जे दिलं होतं त्या टेंडरचं हळूहळू सर्व हळूहळू काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो विषय कसा आहे तुम्हाला सांगतो. हे बघा, आपला जो लोगो आहे हा तिरंग्यामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, 1981पासून जो आपला लोगो रजिस्टर्ड झालेला आहे गृह विभागाकडे किंवा मंत्रालयात किंवा लेबर डिपार्टमेंट, आपले जे राज्यपाल आहेत पहिले, त्या राज्यपालांच्या सर्व मिटिंगा वगैरे होऊन आपला खाकी गणवेश आणि आपला जो लोगो आहे हा रजिस्टर झाला होता मित्रांनो, बरोबर. आणि काही कारणास्तव तो गेला होता आपल्या हातातून खाकी गणवेश, पण लोगो आहे तो जसा तसा राहिला होता. मित्रांनो बघा, एडिटिंग करून तर आपण काही पण करू शकतो, बरोबर? पण जो लोगो रजिस्टर आहे तो रजिस्टरच लोगो, त्याच्यात जर तुम्ही छेडछाडी करणार तर ते एकदम विचित्र दिसणार मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बोलताय, मी ॲग्री आहे, मी काही तुमचा दुश्मन नाही आहे. मला पण वाटतं की लोगोमध्ये चेंजेस झाले पाहिजे होते, पण नाही झाले लोगोमध्ये चेंजेस, काय हरकत नाही, बरोबर? पण त्याच्यामध्ये बऱ्याच एडिटिंग करून आपला लोगो आणि त्याच्या मागं बॅकग्राऊंड ब्लॅक कलर, महाराष्ट्र शासन स्थापित सुरक्षा रक्षक, मित्रांनो किती एकदम म्हणजे गारा करून टाकलेला आहे त्या लोगोमध्ये. माझं हेच म्हणणं होतं की डबल डबल काही अर्थ नाही आहे, बरोबर? तो जो लोगो आहे आपला तोच छान आहे, फक्त त्याला अंडाकृती आकार द्या, एक नंबर तो होणार. मान्य करतो की मंडळाने आता जो गणवेश आपल्याला शिवून दिलेला आहे खाकी गणवेश, त्याच्यावर जो लोगो आहे तो 3 इंचाचा नसून काहीतरी 4 इंचाचा आहे, बरोबर? तर तो जे व्हाईट बॉर्डर दिसते ती जर मित्रांनो, जर तीच व्हाईट बॉर्डर जर आपण समजा त्याच याच्यामध्ये आपल्याला अंडाकृतीमध्ये जर लोगो भेटला तर काय हरकत नाही, पण आपण तो लावू शकतो, बरोबर? पण जो लोगो मी पोस्ट केलेली फेसबुकला असो किंवा यूट्यूबला असो, मित्रांनो पोस्ट करायचं नव्हतं, पण काय करणार, शेवटून आपल्या सुरक्षा रक्षकांना माहितीसाठी हा मी पोस्ट केली होती. कारण की आपल्या सुरक्षा रक्षकांना कुठंच गालबोट लागायला नको किंवा आपला जो गणवेश आहे तो आपल्या हातातून परत जायला नको म्हणून आपण प्रयत्न करत होतो मित्रांनो, बरोबर? तर ठीक आहे, काय हरकत नाही. त्या लोगोबद्दल मला निगेटिव्ह कमेंट पण आल्या, पॉझिटिव्ह पण आल्या. अजून पण आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यामध्ये सर हा लोगो किती छान दिसतोय, सर हा लोगो बरोबर आहे तुमचं म्हणणं, मी ॲग्री आहे, मी काही तुमचा दुश्मन नाही आहे मित्रांनो, मला पण वाटतं. पण जो लोगो आपला दिलेला आहे तोच लोगो तुम्ही वाटल्यास त्याच्यातच बॉर्डर व्यवस्थित करा आणि तोच लावा. एकदम छान अशा प्रकारे तो लोगो आपला दिसतोय मित्रांनो. बाकीच्या जिल्ह्यांनी काय झालेलं आहे, तिथले अधिकारी वर्ग त्यांचं कोणाचंही लक्ष नाही आहे, बरोबर? त्याच्यामुळे चालतंय चालतंय, ओके. पण ज्या दिवशी इन केस सपोज जर काही असा इमर्जन्सी बोलतो आपण, जर समजा इमर्जन्सी तो ड्रेस घालून आपण जर समजा कुठं चांगलं कामासाठी तुम्ही दिसले त्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे, त्या कामासाठी जसं आता रेल्वे स्टेशनला तुमची ड्युटी लागली आणि एक्सप्रेसमधून समजा एक पॅसेंजर पडतोय आणि तुम्ही त्याला वाचवण्यासाठी गेले तर तुमची वाहवा होणार, तुमचं पूर्ण पोशाख त्याच्यामध्ये येणार, बरोबर? आणि जो लोगो एडिटिंग केलेला आहे तो जर निदर्शनास आला मित्रांनो तर 100% कारवाई होण्याचे चान्सेस आहेत. मी रेल्वेचीच गोष्ट करत नाही, अदर ठिकाणी ट्रॉफिक असो किंवा कुठं काही जिथं जिथं आपले सुरक्षा रक्षक तैनात असतील आणि तिथं जर समजा तुम्ही चांगलं कार्य केलं चांगलं काम केलं, वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तुमचा फोटो येईल, तुमचा व्हिडिओ येणार, लोगो जर समजा तो दिसला हा तर त्याच्यावर ॲक्शन होऊ शकते मित्रांनो. याबद्दल आपण कसं आहे, आज आता आपलं जे सुरक्षारक्षक मंडळ आहे या मंडळावर बऱ्याच लोकांची नजर निगेटिव्ह आहे, बरोबर. त्याच्यानंतर भरपूर कहाणी मित्रांनो, पण मी काही सांगणार नाही कोणाला, शॉर्टकटच सांगतोय. हे बघा मित्रांनो, एक नंबर आहे वर्दी. लोगो फक्त मी बोललेलो मीच नाही, आपल्याला समजतंय पुढचं भविष्य म्हणून ही पोस्ट केली होती आपण की लोगो वापरू नका प्लीज, मेहरबानी करा. ओके, तर मोजूनच फक्त जिल्हे आहेत की त्या जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांनी लोगो तो लावलेला आहे. ठीक आहे, तुम्ही समजा आस्थापनामध्ये आहेत, आस्थापनाच्या बाहेर जात नाही तरी गोष्ट वेगळी आहे, कारण की घर आणि आस्थापना त्या रिलेटेडच तो तुम्ही वर्दी घालणार आहेत, बरोबर. तर त्याच्यामुळे तुमचा लोगोचा काही प्रश्न नाही आहे की तो कोणाला दिसेल आणि त्याची कारवाई होणार, बरोबर. पण सपोज तुमच्या हातातून जर काही समजा चांगली घटना घडली आणि त्याच्यात तुम्हाला मी बोललो ना मागाशी की तुम्ही व्हिडिओमध्ये जर आले तर त्या लोगोवर ॲक्शन घेऊ शकता, बरोबर. त्याच्यासाठी बाकी दुसरं काही नाही मित्रांनो. बघा, आज आता आमचे जे सहकारी आहेत त्यांना हे 2-3 दिवसात वर्दी भेटणारच आहे. मला तर भेटलेलीच आहे, मी आतुरतेने वाट बघतोय. बरेच युनिट आहेत आपले की ते सज्ज झालेले आहे खाकी गणवेश परिधान करून ऑन ड्युटी. एक वेगळी फिलिंग म्हणजे तुम्हाला ते पण सांगतो, आज नवी मुंबई महानगरपालिका किंवा ठाणे महानगरपालिका तिथं जे सुरक्षारक्षक आपले तैनात आहेत त्या सुरक्षारक्षकांच्या पहिल्या वर्दीमध्ये आणि आत्ताच्या वर्दीच्या चेंजिंग आपण एक 2-3 सुरक्षारक्षकांना फोन लावून त्यांच्याशी संवाद साधला होता आणि विचारलं होतं की पहिल्या वर्दीचं आणि आताच्या वर्दीचं तुमच्यावर काय छाप पडली आणि कसं तुमचा एक्सपिरियन्स राहिला. तर त्यांनी एकदम पॉझिटिव्ह आणि एकदम असं हसत हसत आपल्याला कमेंट केलेली मित्रांनो, फोनमध्ये बोललेले आहेत आपल्याशी की सर पहिली जी वर्दी होती त्या वर्दीने गर्दुल्ले वगैरे असतात किंवा कपल वगैरे असतात, गार्डनला इकडं तिकडं फिरण्यासाठी येतात, पण ते ऐकत नव्हते. पण आज त्याच खाकी गणवेशामुळं कपल ते पण घाबरायला लागले आणि गर्दुल्ले वगैरे ते लांबूनच बघून पडायला लागले. मित्रांनो, एकदम म्हणजे अक्षरशः मला सुद्धा ऐकून खरंच बरं वाटलं की नाही नाही, आपली जी वर्दीचा प्रश्न जो होता हा चेंजिंग होण्याचा, हा तो 100% सक्सेसफुल झालेला आहे. आणि त्या वर्दीमुळे आपल्याला काय समजा ज्या घटना होणार आहेत मित्रांनो, आता समजा बघा गार्डनमध्ये म्हणा किंवा कुठं हायवेला किंवा कुठं कंपनीच्या आजूबाजूच्या आवारात अशा जागा असतात, कुठं कुठं आता इंडस्ट्रियल एरिया असतो, कंपनीतून कपल मुलं मुली सुटतात आणि घरी न जाता अशी रिकामे कामं करतात, तर ते आपल्या सुरक्षा रक्षकाला बघून त्यांना असं वाटेल की बाबा नाही नाही पोलीस झाले. तर एक म्हणजे कसं आहे, पोलीस नाहीत मित्रांनो, पण आज त्या खाकी गणवेशचा जो रुबाब आहे तो रुबाब समोरच्यावर पडणार आहे आणि ह्या ज्या घटना होणार आहेत त्या घटना होणार नाहीत आणि त्या कंट्रोलमध्ये राहतील मित्रांनो. आलं का लक्षात? तर असा विषय आहे. तर म्हणजे गार्डनला म्हणा, तलावला म्हणा, बऱ्याच सुरक्षा रक्षकांचा फोनवर मी संपर्क साधला तर बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी एकदम खरंच सर बोलतो फायदा झालेला आहे. आणि भविष्यात आज खाकी गणवेश घालून परिधान करून सुरक्षा रक्षक आपल्या ड्युटीवर एकदम आनंदाने किंवा 8 तास एकदम रुबाबाने तो ड्युटी करतोय मित्रांनो. कारण की त्याला एक प्राऊड फील होते आणि त्याचं जे समोरच्याचं जे दोन लोक पहिले ऐकत नव्हते ते ऐकायला लागले, लांबूनच पडायला लागले. तर त्याच्याशिवाय भाग्याची गोष्ट किंवा चांगली गोष्ट आपल्यासाठी आहे ना मित्रांनो, त्याच्यासाठी बोलतोय. हे बघा, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालून जाईल लोगोची गोष्ट, पण ज्या दिवशी इन केस काही झालं तर त्या लोगोचा जर तुमच्या वेगळ्या रीती तुम्ही यूज केलेला आहे कायद्याच्या बाहेर, तर त्याच्यावर 100% कारवाई होणारच. ओके, पण असं नाही म्हणत आहे मी की लगेच मंडळ ॲक्शन घेणार आहे सर्वांवर, तसं पण नाही. पण तुम्ही जर ते काही कोणा चुकीच्या ह्याच्यात सापडले आणि तुमचा व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल झाला तर त्याच्यावर 100% तिथलेच अधिकारी, मंडळाचे उपायुक्त म्हणा किंवा निरीक्षक हे तुमच्यावर कारवाई करण्याची शक्यता दाट राहील. ह्याच संदेश आपल्याला द्यायचा आहे सुरक्षा रक्षकांना. आणि मित्रांनो, आता असा विषय आहे की पगारवाढी, बरेच जण बोलतात की फक्त युनिफॉर्मबद्दलच, लोगोबद्दलच चाललं आहे सर्व चर्चा वगैरे हे ते, तर पगारवाढ कधी होणार? तर 2026मध्ये पगारवाढ होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं थांबा जरा, घाई करू नका. आपल्या संघटना सज्ज आहेत. पुढच्या वर्षी 100% आपल्याला पगारवाढाबद्दल आपला जो प्रश्न आहे तो मागे लागणारच आहे. ऑल संघटना त्याचीच वाट बघताय मित्रांनो. बॅकअप द्या संघटनांना. बस एवढंच सांगायचं आहे आपल्याला की तुम्ही कोणत्याही संघटनेचे असो, पण आपला पगारवाढ हा जो प्रश्न आहे हा एकदम गंभीर आहे. पगारवाढ झालीच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही संघटनेचे असो, जी संघटना ग्राउंड लेवलला उतरते त्या संघटनेला फक्त तुम्ही बॅकअप करा मित्रांनो, 100% फळ भेटेल. आपल्याला आपला पगार वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या ज्या समस्या आहे, PF ऑफिसला जमा करणे, त्याच्यानंतर 16 जिल्हे जे आपले ते एकत्रकरण झाले तर फारच चांगलं आहे मित्रांनो. ज्या दुसऱ्या जिल्ह्यातून इथं आले, इथले आपल्या आपल्या जिल्ह्यात बदली करू शकतो मित्रांनो. कारण की आईवडील आहेत, कोणाचं आईवडील एकदम वयस्कर झालेले आहे, त्यांना बघण्यासाठी कोणी नाही आहे. असे बरेच सुरक्षा रक्षक आहेत की त्यांचं सर्व आईवडील तिकडे आणि हे इकडं, म्हणजे बोलतो ना मित्रांनो, एक आपल्या जिल्ह्यात जर बदली झाली तर काय हरकत आहे. ठीक आहे, तर त्याचं सर्व आपल्याला संघटनेशी पत्रव्यवहार किंवा त्यांच्याशी त्यांना बॅकअप, वारंवार फॉलोअप घेणे, संघटनेच्या मागं राहणे हेच आपल्याला करावं लागेल, तरच हे होईल. आणि मित्रांनो, आता बघा, MTNLचा आता 2-4 दिवसापूर्वीच माजी आमदार गजानन कीर्तिकर हे MTNLच्या प्रभादेवी ऑफिसला व्हिजिट दिली होती. तर तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की एक 15 एक दिवसात काहीतरी ते प्रोसिजर आहे. 5-5, 6-6 महिने पगार होत नाही मित्रांनो. तर मला सुरक्षा रक्षकांना एकच सांगायचं आहे, तुमच्या युनिटला जर पगार होत नसेल मित्रांनो, तर तुम्ही वारंवार पत्रव्यवहार लेखी स्वरूपात मंडळाला सादर करा. मंडळ नोटीस काढेल आस्थापनाच्या नावाने आणि मंडळात एवढी ताकद आहे मित्रांनो, तुमचे 5 वर्ष आपलं सॉरी 5 महिने 6 महिने जर पगार होत नसला तर व्याजासकट मंडळ वसूल करते मित्रांनो. व्याज आपल्याला भेटणार नाही, ते मंडळच खाणार. पण पत्रव्यवहार लेखी स्वरूपात तुम्ही जर दिलं मित्रांनो, तर 100% तुमचा पगार हा लवकरात लवकर होईल. कारण की जशी नोटीस निघते त्या नोटीसमध्ये उल्लेख असतो की महिन्याच्या पगाराबद्दल त्यांचं काहीतरी पर्सेंटेज आहे, त्या पर्सेंटेजने हिशोबाने त्यांना देणंच आहे, ते सुटत नाही मित्रांनो. कारण की आज आपलं मंडळ जे ते गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे. काही गोष्टी प्रायव्हेट आहेत, काही गोष्टी गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने 1981च्या कायद्या तरतुदीनुसार पगाराचा जो आपला विषय आहे हा जर तुम्ही लेखी स्वरूपात दिला, वारंवार दिला, तर मंडळ ॲक्शन घेते. आणि मंडळाला सांगा तुम्ही, मंडळाने ॲक्शन नाही घेतली तुम्ही सांगा की नोटीस काढा. नोटीस 2-3 नोटीस पण काढल्या आहे तर त्या नोटीसमध्ये सर्व उल्लेख असतो मित्रांनो. तर त्या नोटीसच्या अनुषंगाने तुमचे पगार होण्याचे चान्सेस जास्त असतात. नाहीच झालं तर मग समजा संघटना आहे, संघटनेकडनं बी नाही काम झालं तर शेवटून जसं आता MTNLवाल्यांनी गजानन कीर्तिकर सर यांना जसं नेलं तसं तुम्ही पण तुमचे खासदार आमदार असतील त्यांना तुम्ही तुमचं सांगू शकता की साहेब आम्हाला थोडी मदत करा, असं असं आमचे पगार लेट होत आहेत, असं असं आमचं प्रश्न आहेत, हे मागे लागत नाही आहेत. तर त्याच्यावर 100% हा निर्णय होणारच मित्रांनो. तरी त्याच्यासाठी सांगतो की तुमच्याकडनं नाही झाला, संघटनेकडनं नाही झाला, तर मग खासदार आमदारचा तुम्ही बॅकअप घ्या. 100% खासदार आमदार आपल्यासाठी येणारच, कारण की तुम्ही त्या मतदारसंघाचे असले तर त्यांना गरजच आहे येण्याची, म्हणजे त्यांना येणंच आहे, कारण की त्यांच्यामुळे तुम्ही म्हणजे ते तुमच्यामुळे ते निवडून आलेले मित्रांनो. तर ते थोडंसं तरी साहेबांना सांगायला किंवा आपण जे आस्थापनाचे अध्यक्ष आहेत त्यांना बोलण्यासाठी किंवा मंडळात पण येऊ शकतात मित्रांनो. ते अध्यक्ष आहेत आपले, त्यांच्याशी त्यांची चर्चा बी होऊ शकते की काय प्रॉब्लेम आहे, का पगार लेट होतो, ह्या गोष्टी किंवा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या सॉल्व्ह होऊ शकतात मित्रांनो. म्हणून सांगतो की चूप बसू नका. आता बरं रायगडला कुठेतरी कोणतं तरी युनिट आहे, त्या युनिटला पण तेच गती आहे, 5-5, 6-6 महिने पगार नाही आहे. त्याच्यानंतर ठाणे जिल्हा MTNL तिथं बी 5-5, 6-6 महिने पगार नाही आहे. मित्रांनो, सुरक्षा रक्षकाला मोजून फक्त पगार आहे, बोटावर मोजणे इतकाच पगार आहे फक्त मित्रांनो. तरी तो आज भाड्याची रूम आहे, पोरांचं शिक्षण आहे, ट्रॅव्हलिंग खर्च आहे. आज लोकलने बघा मित्रांनो, बरेच सुरक्षा रक्षक काय बाहेरचे पण पब्लिक लटकून जाते मित्रांनो. का तर पोटासाठी, पगारासाठी, फॅमिली चालवायची त्याच्यासाठी मित्रांनो. तर ह्या गोष्टी आहेत. तर पगारासाठी तुम्ही स्वतः ग्राउंड लेवलला उतरा. तुमच्याने नाही झालं, संघटनेला सपोर्ट घ्या. संघटनेकडनं नाही झालं तर मग शेवटून खासदार आमदार माजी आहेतच आपले, त्यांना तुम्ही पुढे घ्या, त्यांना तर त्यांच्याकडनं तुम्ही काम करून घ्या पगारबद्दल, वाढबद्दल. येते बऱ्याच गोष्टी मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बऱ्याच मागण्या आहे की त्या आपल्याला भेटत नाही आणि आपण त्याच्यापासून वंचित आहेत. आलं का लक्षात? तर हे कुठंतरी काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण स्वतः सुरक्षा रक्षक ग्राउंड लेवलला उतरणे गरजेचं आहे. आज IDचा जो मुद्दा होता, आपला ID जो जुना होता, पहिले इंग्लिशमध्ये होता मोठा आणि नंतर मराठीत दिला. आपण आता परत आपल्या एका सुरक्षा रक्षकाने आपल्याला त्याचा फॉन्ट बनवून दिलेला आहे. तो फॉन्ट आपण मंडळाचे अध्यक्ष ढोके साहेब यांच्याकडे आपण त्यांच्या प्रत आणि एक अर्ज त्यांना आपण दिलेली आहे. त्याचा आपल्याला फॉलोअप भेटेलच लवकरात लवकर. आपण त्याचं पण घेऊया, कुठपर्यंत प्रोसेस आली, काय आली. आलं का लक्षात मित्रांनो? हे बघा, जोपर्यंत तुम्ही ग्राउंड लेवलला उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला मंडळाचा कारभार किंवा काय सिस्टीम आहे, कसं काय ते तुम्हाला कळणार नाही मित्रांनो. आज मी मंत्रालयापासून मला जसं समजतं संघटनेशी सोबत राहून, हालाकी मी कोणत्याही संघटनेचा सभासद नाही आहे, पण मी स्वतः संघटना काय करते हे मी डोळ्यांनी बघितलं आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळे मला पण थोडाफार अभ्यास आलेला आहे आता. तर काय हरकत नाही, पण संघटनेला आपण सपोर्ट करणारच आहेत. पण आपलं एक इच्छा होती की सपोज आपणच स्वतः डायरेक्ट ढोके साहेबांना, मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना डायरेक्ट अर्ज देऊ आणि अर्जासोबत आपण IDचं ते फॉन्ट जो आहे त्याची झेरॉक्स कॉपी आपण त्यांना जोडलेली आहे. मित्रांनो, एक कसं आहे, आपण घाबरतो, आपले जे अध्यक्ष आहे, उपायुक्त आहेत त्यांना आपण बोलण्यासाठी घाबरतो. पण मित्रांनो, ते पण आपल्यासारखेच आहेत. आपल्या काम करण्यासाठीच त्यांना सरकारने बसवलेलं आहे. त्याच्यामुळे आपले जे मुद्दे आहेत, आपल्याला जे त्रास होतोय तो त्रास आपण लेखी स्वरूपात त्यांना जर लिहून दिला तर कुठंतरी काहीतरी जे आपले त्रास होणार आहेत तिच्यातून एक दोन तर सॉल्व्ह होणार. आलं का लक्षात? मी काय असं म्हणत नाही पूर्ण सॉल्व्ह होईल, एक दोन प्रश्न जे आहेत ते सुटतील आपले आणि हळूहळू ते पण सुटतील. म्हणून सांगतो की घाबरायचं नाही. सुरक्षा रक्षकांनी बिनधास्त डायरेक्ट फेस टू फेस अध्यक्षांच्या समोर डायरेक्ट तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करा, ते बोला, ते सॉल्व्ह होणार 100%. काही ना काही तुम्हाला त्याच्याबद्दल आपल्याला एक क्ल्यू तर भेटेल, पॉझिटिव्ह काहीतरी थोडंफार भेटणार अध्यक्षांकडनं. म्हणून सांगतो, तुमचे काही प्रश्न असतील ते बिनधास्त तुम्ही साहेबांपर्यंत पोहोचवा, लेखी स्वरूपात द्या, काय विषय नाही, काय घाबरायचं कारण नाही आहे. ते काही तुम्हाला फासावर चढवणार नाहीत किंवा आपण काही चुकत नाही आहेत. आपल्याला प्रेमाने त्यांना एक लेखी स्वरूपात द्यायचं, सर आम्हाला असा असा त्रास होतोय, तुमचं आस्थापने असतील त्या आस्थापनामध्ये बी तुम्हाला जर काही त्रास होत असेल अधिकाऱ्यांकडनं किंवा CSOकडनं, तर तुम्ही ते पण लेखी स्वरूपामध्ये तुम्ही देऊ शकता की सर असं असं चाललंय, असं असं नाही आहे. काहीतरी मार्ग निघेलच ना मित्रांनो, असं नाही आहे. त्याची रिसीट कॉपी आवक जावक करून घेऊन घ्या. भविष्यात तुम्हाला ते आवक जावकची जी रिसीट कॉपी ती तुम्हाला पुढच्या टायमाला नेक्स्ट टाइम परत तुम्ही हक्काने बोलू शकता की साहेब आम्ही लेखी अर्ज दिला होता, त्याचं काय झालं. बऱ्याच गोष्टी मित्रांनो अशा. तर घाबरू नका, सर्वांनी पुढे या. पडद्याच्या मागे थांबून फक्त तुम्हाला ते चित्र दिसणार, पण पडद्याच्या पुढे या, स्वतः तुम्ही कलाकार आणि प्रेक्षक तुम्हाला बघतोय त्याच्यात भरपूर फरक आहे. त्याच्यासाठी सांगतो की डायरेक्ट ग्राउंड लेवलला उतरा मित्रांनो. हे बघा, व्हिडिओ जो जो मी आता बनवतोय हा लोगोबद्दल होता, पण माझे जे विचार आहेत मी त्याच्यात मांडतो, वेगळे वेगळे विषय मी मिक्सिंग करतो मित्रांनो, कारण की माझं व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा तोच राहतो. ठीक आहे, आता बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ टाकला नव्हता, का तर आपल्याकडे विषय नव्हता. विषय भरपूर आहेत मित्रांनो, पण बऱ्याच सुरक्षा रक्षकांना आपल्याबद्दल थोडं व्हिडिओ टाकल्यावर रॉंग कमेंट होते किंवा त्यांना हे वाटतं की आता लोगो जसं मी टाकला की कारवाई होऊ शकते. तर बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी निगेटिव्ह कमेंट केल्या की सर लोगो किती छान दिसतो, हे दिसतं ते दिसतं. सर्व गोष्टी खरी आहेत मित्रांनो, पण कायद्याच्या बाहेर कायदा हातात घेऊ शकत नाही आपण. आता एकाने मला बोललेलं की सर तुमचा जो युनिफॉर्म आहे तुम्ही फोल्डिंग केलेली आहे. हे बघ मित्रांनो, फोल्डिंग जी केलेली आहे ते जे आपले होमगार्ड आहेत त्या होमगार्डने पण फोल्डिंग केलेली आहे मित्रांनो. आणि GRमध्ये तसा उल्लेख नाही आहे की तुम्ही <coughs> फोल्डिंग करू नका का नका करू. ठीक आहे, आपण ते GRचा विषय बाजूला ठेवूया. पण हा जो माझा युनिफॉर्म आहे हा मी स्वतः शिवून घेतलेला आहे, बरोबर. आणि तो फक्त मी मॉर्निंग शिफ्टला माझे जे आस्थापना आहे, मी जिथं ड्युटी करतो, मी त्या ड्युटीच्या ठिकाणी फक्त मी फर्स्ट शिफ्टला तो युनिफॉर्म यूज करणार आहे. का तर मॉर्निंग शिफ्टला अधिकारी वगैरे येतात, थोडी पर्सनॅलिटी वेगळं व्यवस्थित आपलं रिस्पेक्ट, आपलं पर्सनॅलिटी चांगली दिसण्यासाठी आपण तो शिवून घेतलेला आहे. बाकी मंडळाचा जो आहे 2 दिवस भेटलेले ते तर सेकंड नाईटला आपण घालणारच आहे, तर काही विषयच नाही आहे. तर मित्रांनो अशा निगेटिव्ह कमेंट किंवा तुम्ही कसं फोल्डिंग केलं, तुम्ही कसे लोगो लावले, त्यांनी कसा लावला, यांनी कसा लावला, हे बहाणे सोडून दे मित्रांनो. आपण कसं वागतोय त्याच्यावर लक्ष ठेवा. हे बघा, तुम्हाला राग येईल पण मी माफी मागतो.
कायद्याच्या बाहेर जाऊ नका. कायदा हा भरपूर डेंजर आहे. हे ज्याला कायद्याचे झटका बसलेला आहे तो तुम्हाला बरोबर सांगेल की कायद्याच्या बाहेर गेल्यानंतर काय होतं, कायद्याचं उल्लंघन केल्यानंतर काय होतं, हे ज्याला फटका बसलेला आहे त्याला तुम्ही विचारा. म्हणून सांगतो, बाकी दुसरं काही नाही. ठीक आहे, मी पण चुकलो असेल. फोल्डिंगचा विषय जो आहे तो काय हरकत नाही. तो ड्रेस काय मी कंटिन्यू थोडी फर्स्ट सेकंड नाईटला घालणार आहे, फक्त मॉर्निंग शिफ्टला घालणार आहे. आणि तो फक्त युनिफॉर्म आपण जिथं ड्युटी करतो, ज्या आस्थापना ड्युटी करतो तिथंच तो युनिफॉर्म परिधान करणार आहेत. आपण थोडी बाहेर करणार आहेत की चला बुवा मी लोकलने प्रवास करतो किंवा ST महामंडळाचं असो किंवा NMTचं असो किंवा बेस्टच्या याच्यात वर्दी घालून मी डायरेक्ट प्रवास करतोय, हे आपल्याला नाहीच आहे. आपल्याला चांगला सिव्हिल ड्रेस दिलेला आहे आणि जो युनिफॉर्म आहे हा आपल्याला ड्युटीवरच घालायचा आहे. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांचा प्रश्न होता, सर आता जिथं कुठं कुठं चेंजिंग रूम नसतो मग तिथं आम्ही काय करायचं? तर मित्रांनो, चेंजिंग रूम नाही आहे तुम्हाला, तिथं तुम्ही तुमचं घर 5 किलोमीटर 6 किलोमीटर जर असेल तर तुम्ही वर्दी घालून जाऊ शकता, पण त्याच्यावर शर्ट टाका मित्रांनो. ठीक आहे, चेंजिंग रूम नाही आहे तुम्हाला दिलेला तर तुम्ही ड्रेस घरूनच परिधान करून त्याच्यावर शर्ट टाका आणि तसं तुम्ही करू शकता. आणि एका आस्थापनाला लेटर देऊन टाका की सर खाकी गणवेश आम्हाला बाहेर अलाउड नाही आहे घालायला, किंवा सर आम्हाला चेंजिंगला प्रॉब्लेम होतोय तर आम्हाला चेंजिंग रूमची सुविधा करण्यात यावी. हा पण तुम्ही प्रस्ताव आस्थापनाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना तुम्ही म्हणजे HR admin असतात ना त्यांना बी तुम्ही बोलू शकता, किंवा गव्हर्नमेंटचं जर युनिट असलं तर तिथले जे अधिकारी अभियंता आहेत त्यांना बी तुम्ही बोलू शकता की आम्हाला चेंजिंग रूमची व्यवस्था करून द्या. तर ह्या गोष्टी होऊ शकतात मित्रांनो, पण शेवटून तुम्ही तुमचं डोकं वापरा, तुम्हाला काय करायचं आहे. तुम्ही याचं त्याचं बघून कॉपी पेस्ट करू नका, कॉपीराईट करू नका. कारण की तो कसा लोगो लावला मग मी पण लावणार, त्याने कसे फोल्डिंग केले मग मी पण फोल्डिंग करणार. मित्रांनो, तुम्हाला जसं युनिफॉर्म तुमच्या शरीराला पर्सनॅलिटीला जसं युनिफॉर्म वाटतोय तसा तुम्ही परिधान करा, कॉपीराईट करू नका. बस मला व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे. आपला जो पुढचा व्हिडिओ येईल तो पगारवाढीबद्दल किंवा ID संदर्भात आपण जो फॉलोअप घेतलेला आहे, घेणार आहे, त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ. आणि विशेष करून मित्रांनो, मी जास्त करून रील टाकतो. <clears throat> व्हिडिओ जे आपले हे आपले एक मोजकेच आपले विचार व्हिडिओच्या माध्यमातून आपण मांडतो. तर जास्त करून मी रीलच टाकतो. आपला जो डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटचा लोगो असो किंवा माझा फोटो असो, एक कसं आहे आपण प्रचार करतोय, एक व्हायरल करतोय आपल्या डिपार्टमेंटला. आपलं डिपार्टमेंट बऱ्याच असून म्हणजे बोलतो ना आपण मुलांना म्हणा किंवा बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की सुरक्षारक्षक मंडळ काय आहे. पण आपण जसं आता सोशल मीडियाला व्हिडिओ पोस्ट करतोय, इन्स्टा असो, फेसबुक, त्याच्यानंतर यूट्यूब, या सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म आहे, तिथं आपण बऱ्याच आपले सुरक्षारक्षक आहेत ॲक्टिव्ह, ब्लॉगर पण आहेत बरेच सुरक्षारक्षक, तर ते पण व्हायरल करताय, आपण व्हायरल करतोय, तर त्याच्याने आपल्या मंडळाचा प्रचार होतोय आणि आपलं एक मंडळ बळकट होतोय. मित्रांनो, बस मला व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की अजून पण टाईम गेलेला नाही आहे. लोगो हा आपला जो मंडळाने दिलेला आहे तोच वापरावा. बस मी माझे दोन शब्द संपवतो. व्हिडिओमध्ये जर मी चुकीचं काही बोललो असेल तर मला क्षमा करा. व्हिडिओ जर आवडला असेल, माझे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये तुम्ही अजून प्रश्न विचारू शकता. माझ्याकडे त्याचं उत्तर असेल तर मी तुम्हाला देऊ शकतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर करा, कमेंट करा. लाईक नाही पण केलं चालेल, कमेंट करा की कमेंटद्वारे आपल्याला कळेल की कोणत्या जिल्ह्याला काय चालू आहे, कोणत्या सुरक्षा रक्षकांना काय त्रास होतोय, त्याच्यावर आपण एक सजेशन देऊया. जसं मी बोललो की तुम्ही पहिले लेखी पत्रव्यवहार करा, त्याच्यानं नाही झालं संघटनेला हाताशी घ्या, संघटनेकडनं नाही झालं माजी खासदार आमदार त्यांचा सपोर्ट घ्या. बस बाकी व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम, जय शिवराय.